हे गाव मुळा तीरी बसलेले एक सुंदर असं गाव आहे. या गावामध्ये पावसाचं पर्जन्यमान हे 60 मिमीपेक्षा जास्त आहे आणि हे गाव एकदम उत्कृष्ट गाव होतं, परंतु काही अंशतः उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई भासायची. त्यामध्ये saprem संस्थेचे काही अधिकारी आमच्या गावाला व्हिजिट देण्यासाठी आले. त्यानंतर त्यांनी अशी सूचकता मांडली की आपलं हे डोंगर आहे, त्यामध्ये आपण सलग समतल चर म्हणजे CCT घेऊन आपण तिथे एक वृक्ष लागवड करू आणि एक वृक्ष लागवडीची एक चळवळ निर्माण करू.
सन 2020मध्ये आमची ग्रामपंचायतमध्ये आमच्या मिसेस अनिता किशोर गोडसे सरपंच म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि गावामध्ये आपण खरं तर काहीतरी केलं पाहिजे मनामध्ये तळमळ होती आणि त्या भावनेमधून आम्ही गावामध्ये एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आणि त्यामध्ये आमच्या तरुणांचा असेल, आमचा महिला बचत गट असेल, यांनी खूप मोठं मोलाचं योगदान या ठिकाणी आम्हाला दिलं. आमचं सर्व ग्रामपंचायतीची टीम असेल, खरं तर गावातील मंडळी अगोदर म्हणत होती, यापूर्वी गावामध्ये अनेक झाडं लावली गेली, परंतु फक्त झाडं तेच, खड्डा तोच. आणि ह्या भावनेतून लोकांनी एक आम्ही झाड लावायचे, लोक आमच्याकडे पाहून हसायचे, हे काहीतरी वेगळंच करतायत. खरं तर saprem संस्था संगमनेर असेल, त्यानंतर कोपरगाव असेल, इतर तालुक्यामध्ये काम करत होते. अकोला तालुक्यात त्यांनी कुठल्या प्रकारचं काम केलेलं नव्हतं, त्यामुळं आम्ही त्यांच्याशी वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि खरं तर आमची देखील तीव्र इच्छा होती की गावामध्ये कुठंतरी चांगलं वृक्षारोपण व्हावं आणि त्यांचं काम पाहिल्यानंतर आम्ही देखील प्रभावित झालो. तळेगावसारख्या ठिकाणी त्यांचं आम्ही तिगावला गेलो, त्या ठिकाणी त्यांचं काम पाहिलं आणि ते काम पाहून आम्ही प्रभावित झालो की आपण देखील आपल्या गावामध्ये असं काम केलं पाहिजे.
dorf ketal कंपनीतर्फे आम्हाला 1000 आंब्याची रोपं या saprem कंपनीने दिलेली आहे. त्याचे आम्ही या बोरटेकावर एकदम डोंगर असा ओसाड पडलेला होता, त्या ओसाड माळरानामध्ये आम्ही हा डेव्हलप केलं. हे डेव्हलप करत असताना आम्हाला खूप अशा अडीअडचणी आल्या, पण आम्ही त्यावर मात करत करत आंब्याचे झाडं लावली आणि आज हे आंब्याचे झाडं लावून 2 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याची आम्ही छाटणी केली, खतं वगैरे भरली आणि अशी छान अशी झाडं मस्त फुललेली आहे. आणि ह्या वर्षी आमचा विचार आहे की आंबा फळबाग धरायची.
एक महिला म्हणून आम्ही जसं लहान मुलांचं संगोपन करतो तसंच या झाडांचंही आम्ही संगोपन करतो आणि त्यात आम्हाला आनंदही वाटतो. झाडांना येणाऱ्या फळातून आम्ही बचत गटातर्फे एक नवीन उद्योग उभारू पाहतोय.
पाण्याची व्यवस्था करायसाठी सुरुवातीला जवळजवळ 4-5 महिने आम्ही नळीनं पाणीच्या माध्यमातून झाडांना प्रत्येक झाडाजवळ जाऊन नळीनं पाणी घातलं, परंतु नंतर ते काही शक्य होत नसायचं, कारण एवढं पूर्ण 2.5-3 एकराला टेकडीवरती फिरायचं थोडंसं अवघड जायचं. मग आम्ही जुने जे शेतकऱ्यांकडे बरेच काही डाळिंबाचे ड्रीप पडलेले होती, टाकाऊपासून टिकाऊ याचा अवलंब करून आम्ही जे काही शेतकऱ्यांकडे जुनं ड्रीप होतं लोकांना आवाहन केलं, लोकांनी देखील आम्हाला मोठ्या मनानं सहकार्य केलं, त्यांच्याकडे पडलेले ड्रीप आम्हाला मोफत दिलं. असे आमच्याकडे बरेच शेतकरी होते, त्यांनी आम्हाला हे ड्रीप दिलं आणि ते ड्रीप आम्ही या ठिकाणी पसरले. आज 3 वर्ष झाली, त्या ड्रीपमुळे आज प्रत्येक झाडापाशी ड्रीप सिंचनाच्या माध्यमातून या ठिकाणी ही आंब्याची बाग आज फुललेली दिसते.
आज खऱ्या अर्थानं एका गोष्टीचा आनंद होतो. या ठिकाणी आपल्या लहित गावामध्ये प्रथमतः saprem नावाची संस्था आम्हाला भेटली आणि तीही आमचे वर्गमित्र, आमच्या लहित गावचे सुपुत्र श्री कैला डोळस सर यांच्या माध्यमातून saprem संस्थेची आणि आमची ओळख झाली.
मला एक आनंद वाटतो की हे आमचं क्षेत्र 13-14 एकर क्षेत्र आहे आणि आमच्या सर्व ग्रामपंचायतनी हे चांगले सुंदर असे झाडं लावली. झाडं लावल्यामुळं आम्हाला दरवर्षी 2-2.5 लाख रुपये तर 3 लाख रुपये हे गावाला आणि ग्रामपंचायतला उत्पन्न होणार आहे.
खरं तर आंब्याच्या बागेत आल्यावर खूप प्रसन्न वाटतं आणि आनंदी वाटतं.
आमच्या लहित गावचे आंब्याची बाग म्हणजे आमचं एक पर्यटन स्थळच आहे.
प्रत्येक ग्रामपंचायतीला वेगवेगळ्या माध्यमातून उत्पन्नाचा स्रोत मिळतोच, पण ग्रामपंचायत खरी सक्षम करायची असेल तर ग्रामपंचायतीचं स्वनिधीचं उत्पन्न हे सक्षम करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण आंब्याची लागवड केलेली आहे. त्यामधून आम्हाला चालू वर्षे कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपये उत्पन्न सुरू होईल आणि पुढील 2 ते 3 वर्षामध्ये आम्हाला ते 10 ते 12 लाखापर्यंत उत्पन्न मिळेल.
कोरोनानंतर महामारीनंतर आपल्याला कळालं की ऑक्सिजन हा काय गोष्ट आहे. आज या saprem या संस्थेच्या माध्यमातून खरं तर गावाला चांगल्या प्रकारची ऑक्सिजन निर्मिती या ठिकाणी होणार आहे. गावची केवळ आर्थिक उन्नतीच होणार नाही तर गावचं पर्यावरणाची देखील समृद्धी होणार आहे आणि म्हणून आम्ही या saprem या संस्थेचे खूप ऋणी आहोत.
डोंगरावरती हरित क्रांती, आंबा लागवड ही संपत्ती. डोंगरावरती हरित क्रांती, आंबा लागवड ही संपत्ती. डोंगरावरती हरित क्रांती, आंबा लागवड ही संपत्ती.